नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या सुपरफास्ट बातम्या. नोव्हेंबरमधील अवकाळीच्या मदतीचे एकशे सदुसष्ट कोटी मंजूर. शेतकऱ्यांना दिलासा, वाढीव दराने मिळणार हिंगोलीतील शेतकऱ्यांना मदत. पंचवीस हजार घरांच्या छतावर सौर पॅनलद्वारे होणार वीज निर्मिती. केंद्र शासनाच्या सूर्योदय योजनेमध्ये छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचा समावेश. टिश्यू कल्चर बांबू रोपांकरता अनुदान, मंत्रिमंडळाचा निर्णय. प्रतिरोप प्रतिवर्षी एकशे पंच्याहत्तर रुपये मिळणार. दराअभावी पन्नास टक्के कापूस शेतकऱ्यांकडे पडून सरकारी खरेदी नाही, दर आला साडेसहा हजारांवर. कांदा निर्यात बंदीचा फायदा पाकिस्तानच्या शेतकऱ्यांना. कांदा निर्यात बंदीवरून खासदार अमोल कोल्हेंची सरकारवर टीका. गावनिहाय नळजोड नोंदणी पुरंदरमध्ये ठरणार डोकेदुखी. जलजीवनमध्ये नळजोड द्या तर शासन म्हणतंय तुमच्याकडे आहे. शेतकऱ्यांसाठी पीक विमा ठरतोय मृगजळ. पीक विम्याची मदत नाही, नुकसानीचा सर्वे होऊन दीड महिना उलटला, महसूल व कृषी विभाग ऐकून घेईना. साडेसहा हजार शेतकऱ्यांचा महासन्मान थांबविणार. मालेगाव तालुक्यातील सर्वाधिक शेतकरी तर पेठमधील एकाचा समावेश. हिंगोली सोयाबीनला हमीभावापेक्षा कमी दर, प्रति क्विंटल किमान चार हजार एकशे पाच, कमाल चार हजार पाचशे पन्नास रुपये दर. मेथीची भाजी बनली जनावरांचा चारा, बाजारात मेथीला कवडीमोल भाव. अनेक शेतकऱ्यांनी मेथीच्या शेतात सोडली जनावरे. मधाचे गाव योजना राज्यभर, मंत्रिमंडळ बैठकीत घेतला निर्णय. जमीन नकाशासाठी हेलपाटे बंद होणार. अक्षांश आणि रेखांश आधारित नकाशे वाटप सुरू. संकेतस्थळावर तूर्त मोफत नकाशे उपलब्ध. हळदीचे उत्पादन एकावन्न हजार टनाने घटण्याची शक्यता. देशात सात हजार हेक्टरने क्षेत्र कमी. सर्वाधिक घट महाराष्ट्र आणि तेलंगणा, पावसाच्या खंडाचा परिणाम. शेतकऱ्यांसाठी दररोजच्या महत्त्वाच्या बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.